हाय, हॅलो, नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे पुण्यातील एकदम प्रसिद्ध अशा स्वस्त आणि मस्त मार्केटमध्ये, जे की तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, आपली पुण्याची tulshibag खूप अशी प्रसिद्ध आहे. तर आज आपण या तुळशीबाग मार्केटमध्ये आलेलो आहोत. इथे तुम्ही पाहू शकता तुळशी मार्केटमध्ये आता दुपारचे 3 वाजले तरी खूप गर्दी आहे. म्हणजे पुणेकर दुपारी सुद्धा झोपा काढत नाही, सगळे तुळशी मार्केटमध्ये फिरायला येतात. चला तर मग आपण पण जाऊया इथं काय काय व्हरायटी आहेत आणि नवीन तुळशीबागेत आपल्याला काय पाहायला मिळणार आहे या सीझन मध्ये ते पाहूया. तुळशीबागेच्या सुरुवातीलाच तुम्हाला हे असं बॅगीचं शॉप पाहायला मिळेल. इथं तुम्हाला वॉशिंग मशीनचे कवर, साडी कवर, छत्र्या, आता ट्रॅव्हलिंग बॅग, अगदी स्कूलसाठी बॅग सर्व पाहायला मिळतील आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये पाहायला मिळतील. फार सुंदर सुंदर आहे. या अशा लेडीज पर्स पण इथं पाहायला मिळतील तुम्हाला. फिक्स रेट आहे अगदी 250 ते 300 रुपये जे त्या मध्ये तुम्हाला मिळून जातील. परत ह्या अशा पिशव्या पण इथं पाहायला मिळतील. यांची काय प्राइस आहे ह्या पिशव्यांची?
100ला आहे.
100 रुपयाला एक.
हो.
आणि लेडीज पर्स कितीला आहे त्या तिकडचे मागे?
लेडीज पर्स 200ला आहे.
200 फिक्स रेट आहे का?
हो.
ओके. त्यानंतर इथं तुम्ही हे ऑक्साईडचे असे गळ्यातले पण पाहू शकता. एकदम सुंदर सुंदर असे नेकलेस आहेत इथं. इयरिंग्स पण आहेत त्याच्यासोबत. त्यानंतर हे वरती पण पाहू शकता तुम्ही इथं, हे वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत इथं. हे 2 पीस मध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर हे पण आहे, आपण याचे रेट पण जाणून घेऊयात काय आहे ते. त्यानंतर हे असे मंगळसूत्राचे लॉंग मध्ये हे पण येतील. हे पण एक नवीन कलेक्शन पाहू शकता तुम्ही, सुंदर असं वेगवेगळं. दादा याची काय प्राइस आहे? हे वाले 200 रुपये फिक्स रेट आहे का?
कम हो जाएगा. कौन सा वाला?
हा, हे वाले काय प्राइस आहे यांची?
कौन सा वाला चाहिए?
किती सुंदर आहे हे. 200 रुपये म्हणतोय तो, पण बार्गेनिंग केल्यावर कदाचित कमी करून देऊ शकतो. त्यानंतर हे असे मोत्यांचे पण तुम्हाला इथं गळ्यातले पाहायला मिळतील. पाहू शकता हे शॉर्ट मध्ये पण आहे आणि हे लॉंग मध्ये पण आहे. आणि त्यानंतर हे असे कमरपट्टे पण, कमरपट्ट्याची काय प्राइस आहे या? ही 200 रुपये. आणि हे वाले जे आहे ते वाव सुंदर आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम नाजूक असे मस्त कमरपट्टे आहेत. 180-200 रुपयाला तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्याच्यानंतर इथे ह्या बँगल्स पण अशा आहेत. गळ्यातले पण तुम्हाला हवे तसे अगदी भेटणार आहेत इथं. आपण त्याची पण प्राइस बघूया. एकदम सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे. आता उन्हाळा असल्यामुळे किंवा लग्न सीझन असल्यामुळे एकदम सुंदर असं सगळं आलेलं आहे मटेरियल.
इयरिंग्स पण तुम्ही इथं पाहू शकता. त्यानंतर हे पण एक बुगड्या आहेत ना, पाहू शकता मोत्याच्या बुगड्या पण तुम्हाला इथं पाहायला मिळतील ह्या अशा. यांची काय प्राइस आहे?
120.
120 रुपये. ओके. त्यानंतर हे नवीन आता पाहू शकता तुम्ही, नवीन कलेक्शन आलेलं आहे सगळं. ड्रेस मटेरियल पाहू शकता तुम्ही, 1 पीस, 2 पीस, 3 पीस मध्ये तुम्हाला हे सर्व नवीन नवीन अशा व्हरायटी पाहायला मिळतील इथं. इथं असे टॉप पण आहेत इथं लावलेले. टॉप अगदी 200 रुपयापासून तुम्हाला छान छान टॉप पाहायला मिळतील, मस्त एकदम. हे ड्रेसची काय किंमत आहे?
950ला आहे.
950. कमी जास्त करून मिळेल की कितीपर्यंत भेटतील?
भेटते ना. 700 रुपयाला आहे.
700 रुपयापर्यंत. ओके, एकदम सुंदर सुंदर असे ड्रेस आहेत इथं पाहू शकता तुम्ही. 700-750 रुपयापर्यंत बार्गेनिंग केली तर मिळून जातील. ह्या दादाचा शॉप आहे, नक्की या शॉपला विजिट करा आणि इथून तुम्ही घेऊ शकता. खूप सुंदर सुंदर असं मटेरियल तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर हे एक नवीन सेट आले मार्केटमध्ये, हे पण तुम्ही पाहू शकता, एकदम सुंदर असे आहे. किती सुंदर असे मस्त मस्त सेट आहे हे पूर्ण. हा एक पाहू शकता, एकदम सुंदर. हा स्टोनचा पण हे पहा.
300 आले, 150 आले,
दादा यांची काय प्राइस आहे?
800, 800, 800, 600, 600, 200 आले, बाकी 150 आले, 100 आले.
हा एक सेट पाहू शकता. हा अच्छा, हे खालचे 150 वाले आहेत का? ओके बघा, हे 150 रुपयाला भेटतील आपल्याला पाहायला आणि हे 100 रुपयाला. हे सर्व 100 रुपयाला सेट आहेत, एकदम सुंदर सुंदर असे सेट आहेत इथं पाहू शकता तुम्ही पूर्ण शॉप मध्ये. त्यानंतर असे गळ्यातले डेली यूज साठी तुम्ही असे गळ्यातले पण हे गळ्यातल्यांची काय प्राइस आहे?
हे 100 वाले.
जे शॉर्ट आहेत का हे की लॉंग वाले आहेत? शॉर्ट वाले आहेत ना?
लॉंग पण आहे.
अच्छा, 100 रुपयामध्ये. ओके. त्यानंतर ह्या कुर्तीज पाहू शकता तुम्ही, एकदम वन पीस पण आहेत, 200-250 रुपयापर्यंत तुम्हाला मिळून जातील. हे खालचे शॉर्ट कुर्तीज पण तुम्ही पाहू शकता. ह्या व्हाईट वाल्या पण पहा किती सुंदर आहे, एकदम नवीन कलेक्शन आले आता तुळशी मार्केटमध्ये. आपण त्यांना विचारूया काय प्राइस. ह्या व्हाईट कुर्तींची काय प्राइस आहे ह्या वाल्या?
250, 250, 250.
वरच्या ह्या शॉर्ट वाल्या पण 250 आणि अच्छा, आणि हे वन पीस जे आहे ते वरचे 250 रुपये.
800. शॉर्ट पण 250, लॉंग पण 250. 250 रुपये. सगळे सेल लावलेले घ्या.
ओके, अच्छा, सेल मध्ये का? ओके, हे पण पाहू शकता तुम्ही सेल मध्ये.
सगळे सेल लावले, रुपये कंपनीचे माल आहे. कलर बिलर पैसे करा.
अच्छा, वन पीस एकदम सुंदर असे पाहायला मिळतील तुम्हाला सगळे. त्याच्यानंतर ह्या इथं असे टी शर्ट पण अगदी फिक्स रेट लिहिले सेल मध्ये 200 रुपयाला.
कलर आने वाला लेकिन बारिश
छान छान असं कलेक्शन हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे इथं.
आणि जीन्सवर घालण्यासाठी ह्या शॉर्ट कुर्ती इतक्या सुंदर सुंदर आहेत, मस्त एकदम. त्यानंतर अशा डेकोरेटिव्ह वस्तू पण तुम्हाला इथं पाहायला मिळतील. घरात माळा वगैरे, फुलांच्या माळा, तोरण, झुंबर वगैरे, छोट्याशा पर्स मिनी. हे गजऱ्यांमध्ये पण हे प्रकार पाहू शकता तुम्ही. गजरे पण आहेत असे. हे अबोली आणि मोगरा मिक्स गजरा असतो तसा गजरा आहे. प्लास्टिकचे गजरे आहेत हे, पण सुंदर आहेत. हे पण पाहू शकता तुम्ही व्हाईट मध्ये. त्यानंतर आंबाड्यात लावण्यासाठी पण इथं तुम्हाला हे अशा पिना भेटू शकतात इथं मस्त. हे पहा, खूप छान छान सुंदर सुंदर असं पॅटर्न आहे इथं. हे आंबाड्यात वेणी लावण्यासाठी वेगवेगळ्या डिझाईन आहे याचे. यांची काय प्राइस आहे? 120 रुपयाला तुम्हाला हे हवे तसे ब्रोच भेटू शकतात अगदी आंबाड्यात घालण्यासाठी. त्यानंतर तुम्ही इथे ही बुट पण पाहू शकता. बुट, चप्पल, फॅन्सी चप्पल वगैरे अगदी छान रिझनेबल रेट मध्ये भेटून जाणार तुम्हाला. यांची काय प्राइस आहे ह्या बुटांची?
200.
200 रुपये,
200, सॉरी, 250.
250 रुपये फिक्स रेट आहे का?
जी.
आणि ह्या चप्पलची?
250.
अच्छा, कितीपर्यंत चप्पल आहे साधारण आपल्याला? त्या ज्या आहेत डिझायनिंग चप्पला त्या कितीपर्यंत आहेत?
2000 दोन.
पण इथे पाहू शकता तुम्ही अशा डिझायनिंग चप्पला आहेत एकदम मस्त नवरीच्या वगैरे, किंवा तुम्हाला जर पार्टी वेअर वगैरे काही नवीन हे काय पाहिजे नसतील तर ह्या पण अशा चप्पलच्या एकदम छान छान अशा व्हरायटी मिळून जाते. इकडे ह्या शॉपमध्ये पण पाहू शकता एकदम स्टोन वर्क केलेले अशा मस्त मस्त चप्पल आहे. पण पाहू शकता हेवी स्टोनचे चप्पला तुम्हाला इथं पाहायला मिळतील. एकदम सुंदर असे पॅटर्न आहे आणि हिलवाले आहेत एकदम मस्त. डेली वेअर साठी सुद्धा तुम्ही ह्या चपला म्हणजे सँडल चप्पल इथं घेऊ शकता. म्हणजे 150-200 रुपयापासून मस्त चप्पल तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला ही अशी इनर कपडे पण इथं अगदी स्वस्तात आणि मस्त बघायला भेटतील. छान क्वालिटी पण असते यांची, एकदम छान असे पाहू शकता तुम्ही. पूर्ण इनर आपल्याला जे पण हवे स्लीप, ब्रा, पॅन्टी वगैरे सर्व पाहायला मिळतील तुम्हाला. एकदम छान मस्त पॅडेड आहे, नॉन पॅडेड पण पाहायला मिळतील. त्यानंतर तुम्हाला ह्या क्लिप वगैरे अशा इथं पाहायला मिळतील सर्व. क्लच वगैरे. ह्या क्लचची काय किंमत आहे मोठ्या?
हा, 50 रुपये. ओके. हे लिपस्टिक वगैरे, मॅटच्या लिपस्टिक, हे छोटे छोटे क्लच असे तुम्हाला पाहायला मिळतील. लॅक्मेचे पावडर वगैरे, नेल पेंटच्या बॉटल वगैरे सर्व सुंदर असं पाहायला मिळेल तुम्हाला इथं. पाहू शकता तुम्ही इथे प्लाझो, प्लाझो पण एकदम छान छान प्लाझो. हे प्लाझो कितीला आहे दादा?
150.
हे 150-150 रुपयाला इतके सुंदर सुंदर असे प्लाझो तुम्हाला पाहायला मिळतील इथं.
टॉप है, टी शर्ट है, वन पीस है, 400 ला दोन टॉप है, 100 ला टी शर्ट है, 150 ला प्लाजो है, भारी भारी सेल है.
मस्त एकदम छान प्लाझो. आणि हे वरचे टी शर्ट 100-100 रुपयाला आहे का?
100 ले, 100 ले, हो, 100, 150, 500,
ओके. हे कितीला? आणि हे वरचे जे टॉप आहेत ते कितीला?
150 ले, 550 ले, 550, 150,
550. ओके. सुंदर असं टॉपचं कलेक्शन आहे इथं.
200,
कुठलं हे वालं?
200 हो खालची
हा, ही जी खालची लाईन आहे ही पूर्ण 200 रुपयाला आहे.
100.
तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर असे टॉप पाहायला मिळणार आहे तुम्हाला. आणि वरचे जे आहे ते घेराचे 550 रुपयाला. असे ड्रेस पण तुम्हाला इथं पाहायला मिळतील. इथे किती सुंदर ह्या बांगड्या बघायला भेटतील आपल्याला. हे 4 पीस मध्ये काय रेट आहे यांचे बांगड्यांचे?
बोला 120 का है, 120।
हा, 120 रुपयाला. कुठले घ्या. सेटच्या पण पाहू शकता तुम्ही अशा 120 रुपयाला आहे. त्यानंतर हे पण असे आहे, हे पण पाहू शकता तुम्ही 120 रुपयाला. कितीला आहे ते?
1 ग्राम का है, 500 का है।
500 रुपयाला एक. अच्छा, हे पण एक पाहू शकता तुम्ही सेट चोकर मध्ये येतील, नाजूक पण आहेत आणि थोडेसे मोठाले पण आहेत. 500 रुपयाला फिक्स रेट आहे का?
500, 1000 रुपये का है। इसकी कलर वो जाएगा, आपको चेंज कर दिया जाएगा, सब कुछ चेंज हो जाएगा।
हा हा, कलर गेला तर चेंज करून मिळणार.
देखिए रजवाड़ी पॉलिश है, रजवाड़ी।
ओके, रजवाडी पॉलिश आहे का? हे पहा, कलर गेला तर चेंज करून भेटणार असं म्हणतायत. एकदम छान असं ब्रायडल लुक साठी तुम्हाला लग्नासाठी पण तुम्ही इथं सेट घेऊ शकता. म्हणजे टेम्पल ज्वेलरी पण इथं तुम्हाला पाहायला मिळेल. ह्या सेटचे काय प्राइस आहे?
कौन सा ये वाला 1000 रुपये का है।
ह्या जे ऊपर ये हाँ, ये वाले 1000 रुपए के. और एक कमर पट्टा है ना,
ये भी 1 ग्राम का 500 रुपये का है।
500 रुपये में आता है. वाव, किती सुंदर आहे हे पाहू शकता तुम्ही कमरपट्टे. त्यानंतर बाजूबंद म्हणजे काय काय याला सेटच आहे पूर्ण गळ्यातल्याचा 4500चा.
ये 4500 का है।
बार्गनिंग करून कमी जादा होणार ना की फिक्स रेट आहे?
ये फिक्स है, वो भी 1 ग्राम का है।
अच्छा, आणि हे वाले
ये आपको 4000 तक आ जाएगा।
4000 तक. ओके. आणि हे जे आहेत ते
ये 1000 रुपये का है।
मस्त असे गळ्यातले तुम्हाला इथं पाहायला मिळतील. हे काय कानातले आहेत का फक्त?
बरोबर बरोबर केसाला घालायचे.
ब्रोच आहे. ओके, हे ब्रोच पण आहेत. हे केवढ्याला आहे?
200
200 रुपयाला एवढे सगळे.
सगळं.
ओके, आणि याची काय प्राइस आहे?
200.
200 रुपयाला. ओके, 200 रुपयाला सेट पाहू शकता तुम्ही.
250ला.
हा 250 रुपयाला म्हणतायत, हा 200 रुपयाला. बार्गेनिंग केली तर अजून तुम्हाला कमी जादा करून भेटून जाईल. इथं मस्त मस्त सगळे सेट पाहायला मिळणार आहे. हे असे तुम्हाला इथं 300 रुपयाला 2 टॉप पण मिळणार आहे.
हो, चला पुढे चला, थांबू नका, चला.
आपल्या जीन्सवर घालण्यासाठी एकदम नाही का लॉंग टॉप जे असतात ते लॉंग नाही म्हणजे शॉर्ट टॉप सॉरी, ते सुद्धा तुम्हाला असे इथं पाहायला मिळते. आणि छान प्राइस आहे, 300 रुपये 2 भेटणार आहे तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये. त्यांचा कपडा पण फार सुंदर आहे आणि फॅन्सी पण आहे, मस्त एकदम सुंदर. सिवलेस पण आहेत, त्याच्यावर स्लीव पण दिलेले आहे, ते पाहू शकता तुम्ही. 300 रुपयात तुम्हाला 2 पाहायला मिळणार आहेत. खूप सुंदर असे पॅटर्न आहेत. आता सध्या ह्या कुर्तीचा ट्रेंड चालू आहे, जीन्सवर वगैरे वेअर करायला कॉलेजच्या मुली वगैरे किंवा लेडीज पण घालू शकतात. फार सुंदर असं पाहायला मिळणार आहे सर्व कलेक्शन आपल्याला. हे बँगल्सची काय प्राइस आहे?
300 नाही, 200 नाही.
अच्छा, 300 रुपयाला पाहू शकता तुम्ही. 300 रुपयाला बँगल्स आहेत. आणि असे सिंगल मध्ये पण भेटून जातील किंवा हे असे हे मोठे चुडीमध्ये पण भेटून जातील.
300 काय?
तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही घेऊ शकता इथं.
200 300 संमिश्रित आहे.
खूप सुंदर सुंदर अशा सर्व वस्तू पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर हा पण एक सेट पाहू शकता तुम्ही. हा 200 रुपयाला, 200 ला आहे ना हा?
हा, 200.
ओके. त्यानंतर इथे लहान मुलांची अशी कपडे पण पाहू शकता. न्यू बॉर्न मुलींसाठी म्हणजे अगदी 1 महिन्याच्या मुलींच्या फ्रॉक सुद्धा आहेत. न्यू बॉर्न पासून अगदी सगळ्याच मुलांच्या मुलींच्या फ्रॉकी मिळतील ना? फक्त मुलांचे आणि मुलींचे सगळेच कपडे आहेत का?
मुलाला मुलीला.
ओके, हे पाहू शकता तुम्ही. यांची काय प्राइस आहे?
100 आहे ना.
जसं सुंदर सुंदर कलेक्शन इथं मुलींचं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ही पण फ्रॉक एक पाहू शकता तुम्ही सुंदर. यांची काय प्राइस आहे?
650.
650. ओके. आणि असे हे पण वेस्टर्न वेअर पण तुम्हाला इथं पाहायला मिळेल. त्यानंतर इथे हे गाऊन पण बघू शकता, एकदम सुंदर सुंदर आपल्याला हवे तसे इथं अल्फाईन मध्ये, क्रेप मध्ये, कॉटनचे गाऊन किंवा तुम्हाला अगदी 100-150 रुपयापासून जसे हवे समोर पाहू शकता अल्फाईनचे गाऊन आहेत हे पूर्ण.
आता पावसाचं वातावरण झाल्यामुळे सध्या थोडीशी लाईट वगैरे गेली आहे, माणसांची जास्त गडबड चालू आहे. काय प्राइस आहे यांची?
150 रुपये.
हा.
इधरचे 200 ला कॉटन आहेत.
हा.
ते 250 रुपयाचे कॉटन आहेत.
हा.
ते 300 रुपये लाल फाईन मध्ये आहेत आणि 350 वाले अल्फाईन.
हा. अच्छा, हे वरचे जे डिझाईनचे आहे ते 350 लाल फाईनचे गाऊन भेटणार आहे. वरची ज्या लाईन आहे दोन तीन त्या, आणि ही खालची जी डिझाईन आहे ती 300 रुपयात आपल्याला मिळून जाणार आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान छान असं तुळशीबागेतलं कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. Thank you.